जोरातच आहे ना, इतकी अवघड परिस्थिती झाली. आता हा माल चमचम चमकणारा माल, याची पर रंगत गेली.
बरोबर, पावसा पुढं काहीच करणार नाही.
पावसापुढं काहीच करणार नाही. किती पावडर मारणार तुम्ही?
आजची काय मंडी चालू आहे तुमची?
नाही नाही, पुसावा लागलं, पुसलं शायनिंग जाते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 29 September 2025, वार सोमवार, दुपारचे वाजले जवळ <coughs> 3:45 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोची 20 किलो साठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक बघू शकता. इकडे जवळपास या मिनिटाला आत्ता दोन लाईनी, म्हणजे ही अर्धी लाईन आहे आणि इकडे दोन लाईनीची पूर्ण आहे, एक लाईन आहे, त्या बाजूने तिसरी लाईन व्हायला सुरुवात आहे. आवक मित्रांनो आहे बऱ्या प्रमाणात आहे, सरासरीचीच आवक आहे. काल मित्रांनो पाऊस चालू होता, त्यामुळं भरपूर प्रमाणात काल आवक कमी होती. जवळपास 60, 30 ते 40% माल कमी होता कालचा. काल मंडी थोडी सर्किल होती, पण आपण काही व्हिडिओ टाकला नाही. परंतु मित्रांनो, आजची मंडी परिस्थिती सरासरी एवढीच आहे. बरोबर बाजारभाव किंवा जी आवक होती ती रेग्युलरमध्ये आवक आली आज. मित्रांनो बघूया, जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला लोकल गुवाहाटी बांगला तर काही अजून चालू नाही झालं मित्रांनो, पण लोकल आणि गुवाहाटीचे काय बाजारभाव चालू आहे, प्रत्येक गाडीपाशी जे बाजारभाव वेगवेगळे चालतात त्याच्यामध्ये काही बदल आहे का ते आपल्याला बघायला मिळणार आहे. पावसामुळे बऱ्याच प्रमाणात नुकसान झाले. आपण शेतकऱ्यांशी पण चर्चा केली, काय काय प्रॉब्लेम येऊ राहिले सध्या मालावरती किंवा प्लॉटला किती टक्के नुकसान आहे ते पण आपण जाणून घेतले मित्रांनो. त्यामुळे व्यापाऱ्यांशी चर्चा केली आजची मंडी परिस्थिती आणि पुढील मंडी परिस्थितीची. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या बाजाराचे एकूण सरासरीचा अंदाज येऊन जाईल आणि काय सरासरी बाजार राहील हे पण आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जा आणि चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून उद्याचे येणारे बाजारभाव हे तुमच्यापर्यंत सविस्तर बाजारभाव आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला बघायला मिळणार आहे. धन्यवाद.
लासलगाव.
लासलगाव टाकली, काय भाव मागितलं याला?
हे 200 रुपये मागायचे आणि 350 रुपये.
हां, या गुवाहाटीला मागितलं का?
हा, गुवाहाटी.
नवीन आहे ना?
हा, नाही, आर्यमान.
अरे मानिक 108 आहे. ठीक आहे, याला 200 मागितलं का? यावरच आले प्लॉट याचा?
हा, तो 20वा खुडा आहे ना, याचा 20वा आहे.
ठीक आहे, म्हणजे आवरल्याचा जमा आहे भाऊ आता जवळपास शेवट.
अहो, अजून दोन खुडे होतील अजून ते.
ठीक आहे, आणि नवीन प्लॉट चालू झाली आहे कसं काय आता सध्या?
तो चांगला आहे, पण त्याची पावडर मारायची पाण्याची सध्या.
पाऊस
पाऊस जगल का नाही त्याचा भरोसा कमी वाटायला लागला आता.
हा ना, माल आहे का त्याला बऱ्यापैकी लटक्या?
हा, माल बऱ्यापैकी, पण पाण्यात होता ना तो 2 दिवस, त्याच्यामुळं ते पावडरी मारता येईना, काहीच नाही, लेबर भेटती नाही, कोण औषध मारणार सध्या असं आहे.
बरोबर, त्याच्यामुळं आता काय सगळं अवघड परिस्थिती, पावसाने जास्त अवघड केलं.
हा.
ठीक आहे, चालेल सर. मीडियम आहे ना? शेवट आहे काय?
शेवट.
कुठली?
धानोरा.
धानोरा, तालुका निफाड, रुई धानोरा.
निफाड. रोज धानोरा. हां.
बरं ठीक, शेवटच आले. आवरले प्लॉट?
हा, हे काय नवीन लागवड आहे.
नवीन लागवडी परत काही नवीन चालू झाले?
हा.
108 का?
नाही नाही, अरे म्हण.
अरे मान, काय मागितलं याला?
350 रुपये.
350 गुवाहाटीला.
गुवाहाटी.
पावतीचा भाव आहे भाऊ, तिकडे जाऊ मग आहेच पण
पाव तिकडे जाऊन 10-20 रुपये ते आता त्यांचं काय ते पाचवीला पुंजलं आहे त्यांचं.
पॉलिसी हा, त्याच्यामध्ये काही बदल नाही होणार.
ते तर आहेच.
ठीक आहे, चालेल. नवीन प्लॉट कसं काय आता चालू झाले?
नवीन अवघड आहे, 15 दिवसामध्ये
माल कमी झाला.
हा ना, पावसाने तर अजून जाम करतील आता.
संपून जाईल. पावसाने लय जाम केले प्लॉट.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
हो.
काय
250 पर्यंत. सरलाट का दोन्ही पण? नवीन चालू होईल का मध्यात आले आता कुठे?
नाही, मध्यम.
आर्यमान का?
अरे.
ठीक आहे. नवीन काही लागवडी होती तिकडे?
नाही.
एवढ्या काही लागवडी नाही. ठीक आहे. पाऊस कस काय तिकडे? पाऊस
लई आहे.
पाऊस कस काय म्हणजे विचारायची गोष्ट नाही झाली ना आता.
भरपूर पाऊस, लय अवघड झाला पाऊस.
पाऊस सगळ्याकडे जोरातच आहे ना, इतकी अवघड परिस्थिती झाली. आता हा माल चमचम चमकणारा माल त्याची फार रंगत गेली, फरक हा झाला.
बरोबर. पावसा पुढं काहीच करणार नाही.
पावसा पुढं काहीच करणार नाही. किती पावडर मारणार तुम्ही,
आजची काय मंडी चालू आहे तुमची?
नाही नाही, पुसावा लागले, पुसलं शायनिंग जाते.
निघून जाते ना. मग लोकल घेऊन राहिलो 300 रुपये आपण.
लस्टर जे लस्टर 300 पर्यंत.
हा
ठीक आहे. एक्सपोर्ट काही चालू होणार काही उद्यापासून?
उद्यापासून
बर.
परत नोंदणीला मग.
एक्सपोर्ट चालू होऊ नाही पण हे पावसाचे असं असले अवघड राहील.
अवघड राहील, गाड्या जातील परत येतील, दुसरं काहीच होणार
हा ना,
नाही. व्यवस्थित निवडून आणलाय, त्याचं काही नाही.
निवडायला तर निवडू, पण मग पावसा पुढं काहीच करू नाही शकत शेतकरी नाही, तुम्ही नाही, बरोबर आहे की नाही? चला.
ये देखो, ये 22 है और ये 21 है. 21 22.
21 22 बोलो ना, रेट क्या चालू आहे आज? काय काय मागितलं याला? 250 रुपयेपर्यंत. कुठला आहे दादा माल? कुठला आपला?
हा जो पोळसा आहे.
झोपूळ चांदवड पाटील बाबाचं व्हरायटी आर्यमान.
नाही, पाटील बाबा. अरे मान.
ठीक आहे. 250 पर्यंत मागितलं. ओके. क्वालिटी काय भाव दिला याला?
अरे 275 म्हणते
किती दिला?
275 रुपये.
आम्ही 300 रुपये
लोक लगाव पावती आपली.
रायमान का?
एम एम मॅडम माल हो.
275 म्हणते आहे आम्ही 320 330 म्हणतो, म्हणजे 10-20 रुपये कमी होऊन 300 रुपये तरी पुरे लागतील असं.
ये ना मेरे दिया ना पावती. हॅलो
ठीक आहे. 300ची अपेक्षा आहे बघ.
तरी लोकलचं मार्केट आहे तरी
हॅलो, त्या पोराला फोन करा ना, ते
बरोबर आहे. माल जोरात आहे, नवीन आहे.
नाही, माल चांगला आहे
आले ते परत गेले कुठं ते काय माहिती.
कोणती व्हरायटी?
मालाला काय.
आर्यमान का 108?
अरे मान, अरे मान.
ठीक.
300 रुपये लावले भाऊ. ए 275 रुपये, 275 डायरेक्ट क्वालिटी.
275 रुपये.
लोकल माल जा ठेवा, माल दाखवा. असं नका पळत जा, पळत जा आणि पळत या, नाही तर मग तुम्हाला काय राऊंड घालून यायचं, फिरून यायचंय तुम्हाला?
तुम्हाला मी ते सांगितलं ते करा म्हणजे मग
तुम्हाला फिरून यायचंय का तुम्हाला?
अहो मी माझं थोडं जास्त नाही, 10-20 रुपयात फरक आहे.
कमी नाही झालं पाहिजे. काय
कोणता 20 रुपये वाढले, 20 रुपयाला 40 रुपये कटिंग माहिती तुम्हाला?
10-20 रुपये
हा जा जा लवकर जा.
येऊ येऊ
तिकडे आता यावा चिडले वरची उडून जाते.
नाही बा, कशी काय उडतील?
तरी होत्या
अहो, दर टायमाला उडत तिथं, दर टायमाची पोझिशन.
ताडपत्री लावले कसे उडतील?
एकच व्यवस्थित रेट लावून द्यायचा.
रेट एकदम राईट आहे बाबा, जा तुम्ही लगेच नाश्त्याला निघून जा, 10 मिनिटात गाडी खाली होती आपली.
पावसात
अहो मला परत जायचं भरायला, नाश्ता करायला टाइमच नाही, जेवायला टाइम नाही, सकाळी जेवायला सुद्धा नाही.
आपण नाश्ता करून जाल ना, नाही का? मग नाश्ता तर करून जा ना थोडासा.
हे पुसलं आणि लगेच इकडे घेऊन.
खुडून पुसून इड आणले का?
जा लवकर जा, उशीर नाही म्हणून जा, जा लवकर जा.
माल कुठला आपला?
लोखंडेवाडी.
2 नंबर शौचालय समोर, 1 नंबर चुबीवाली शेवटच्या गाडा.
300 किती लावलं याला?
331.
331. नवीन 108 वर आहे ती.
हो, 9 10वा कुठे आहे?
लोकलला आहे ना?
हो, लोकलला.
ठीक आहे, चालेल चला. आता तिथे जाऊन काय थोडंफार.
हा, ती जाऊन कमी करता.
मागितले?
मागताय 271, 300 पर्यंत.
300 रुपयेपर्यंत. 275 मागताय. 300, 275 ते 300 पर्यंत. दिला नाही का माझं?
नाही दिला.
व्हरायटी कोणती आपली?
अरे मन.
तुमची काय अपेक्षा आहे मग आजची?
आज आहे 3.5 पर्यंत जाऊ.
काल आले होते का तुम्ही?
नाही, काल नव्हतं.
ठीक आहे. काल बरेच लोक, त्याच्यामुळे आज थोडं थांबून. कालची बरी होती थोडी, आज काय राहत. कुठले आपण, गाव कोणतं आपलं?
तांदूळ बिकू.
नंतरच्या लागवडी तिकडे आता परत काही चालू होणार आहे काही? नाही का?
आहे, चालू.
हा, याच चालू आहे. काय भाव मागितलं याला?
300, 350 पर्यंत मागा त्या.
गुवाहाटीवाले?
नाही, गोवाटीवाले आणि मीडियमला मागा त्या 250, 281.
275 पर्यंत.
हा, 275.
ठीक आहे. लोकलला?
हा, लोकल.
तुम्हाला कुठं गुवाहाटीला द्यायचं आहे का लोकलला?
मी लोकलच देऊ, सरलट खाली होतो माल.
बरं बरं, तिकडे जाऊन परत गुवाहाटीला गेल्यावर
परत कमी करत्या गाड्यावर गेल्यावर 10-20.
गाव कोणतं दादा आपलं?
गोरठण.
गोरठण. व्हरायटी कोणती आपली?
अरे मन.
ठीक आहे. नवीन चालू आहे ना?
हा, नवीन नाही, आठव्या नव्या पडत माल.
नंतरच्या काय लागवडी आता परत?
आहे, प्लॉट आहे.
हे प्लॉट चालू आहे कस काय आता सध्या?
पावसाने, कालच्या पावसाने जांबच केले.
बरोबर धुतले ना?
हो.
ठीक आहे, चालतंय, धन्यवाद.
हो.
281 रुपये.
मीडियम.
येऊ का आम्ही? आम्ही फोनवर येऊ का?
हा, येईल ना, याल.
घ्या ना मग.
कुठले?
आम्ही लोखंडीवाडीचे आहे ना.
जवळच आहे भाऊ.
जवळचे.
व्हरायटी कोणती आपली? आर्यमान पेक्षा आवरत आले का आता प्लॉट? नंतरच्या काय लागवडी परत?
नाही,
पण हे पावसानं लय नुकसान.
आता पावसामुळे काय प्रॉब्लेम येऊ राहिले मालाला नेमकं सध्या?
थोडं उलू राहिला मग.
क्रॅकिंग येऊ राहिली, वरची रिंग येऊ राहिली.
अवघड आहे परिस्थिती.
आणि काय वाटतं आजची मंडी परिस्थिती काय वाटते?
नाही ना, आज पोळाच केलाय.
हा ना?
थांबून घेतलं या पर्याय ना.
त्यांनी म्हणजे आज त्यांना वाटलं काल माल कमी आली 20-30% पावसामुळे, आज ते माल खुडून येतील असं एक अपेक्षा आहे त्यांची.
आज ना थांबून घेतलं, पोळा केला नाही. बरोबर.
ठीक आहे, चालतंय, ओके, धन्यवाद. दोन.
चांदवड.
काय भाव मागितलं मीडियम शाहूला?
अजून नाही मागितलं.
अजून आले नाही का? ठीक आहे. याच्या आधी काय भाव खाली करायचं काल, परवा?
भाऊ 400-500 रुपये खाली.
हा ना, परवा?
परवा दिवशी 400, 450.
काल होते का?
नाही, काल नव्हतं.
ठीक आहे. शेवटच आली का ते?
हा, शेवट झाला.
कस काय शाहू व्हरायटी कस काय वाटली यावर?
व्हरायटी चांगली आहे, पण ॲव्हरेज कमी तिला.
ॲव्हरेज कमी त्याच्यामुळं.
करप्याला याला त्याला थोडीशी बळी जास्त पडते.
बळी जास्त. आणि माल कस काय निघाला म्हणजे?
माल चांगला निघतो, पण जरा पावसामुळे तिची कूज पण जास्त आहे.
बरोबर.
म्हणजे ऑटोमॅटिक फळं सरीत पडतात.
म्हणजे आर्यमानाने 160 पेक्षा जास्त पडत.
कूज जास्त आहे, फळाला कूज जास्त आहे. पाऊस जर झाला ना सरीत पडतात.
Setting कमी होते. सेटिंग कमी होती.
सेटिंग कमी होते.
ठीक आहे. भाव जरी जास्त असला पण माल कमी निघत.
व्हरायटी, हा, नाही, भाव जरी जास्त आहे, पण आर्यमानच्या तुलनेत ते सारखेच पैसे होतात.
हा, त्याचं ॲव्हरेज निघत.
आज काय झालं, मंदी मंदी थोडस वाटतं शेतकऱ्यांना बाबा आर्यमानपेक्षा याला रेट जास्त मिळतो, पण ॲव्हरेज कमी आहे.
बरोबर, ॲव्हरेज कमी.
करप्याला बळी पडते.
एकूण एकच होऊन जातात.
हा, सारखंच होतं ते.
ठीक आहे, चालेल. नंतरचे प्लॉट आहे का आता परत तुमच्याकडे?
आता नाही आलेले, शेवटचा प्लॉट.
आणि नाही तुमच्या भागात भाऊ आता?
किरकोळ आहे, किरकोळ.
किरकोळ जास्त नाही. पावसामुळे काही इफेक्ट बा असं काही मालावरती क्रॅकिंग?
नाही, काय क्रॅकिंगला कुठली म्हणजे बळी पडत नाही, पण जास्त करून करपा आणि ड्रॉपिंग जास्त होते.
ड्रॉपिंग.
आणि पाऊस जर चालला ना तर ही फळं डायरेक्ट सरीत पडतात खाली. खाली पडून जातात direct.
बरोबर, डेट काळं पडून जातं बरोबर.
डेट काळ पडून जातात, सरीतच पडून जातात त्यामुळे.
ठीक आहे, चालेल.
डेट कच्चा असल्यामुळे.
वाटतं की 100 रुपये जादा विकतो म्हणून मग प्रत्येकाच्या मनात असं येतं का नाही नाही शाहू लावली पाहिजे.
पुढच्या वर्षी त्याला
शाहू लावली पाहिजे. पण भरपूर माल कमी येतो त्याला.
हा, बरोबर. आता ते जर सगळ्यांनीच लावलं तर ते परत इकडे पण त्याची आर्यमान सारखीच गंमत होऊन जाईल.
हा, तेच होणार. पुढल्या वर्षी असं होईल का आर्यमान व्यापारी मागतील आणि सगळ्यांचं शाहूच असेल.
हा, असं.
असं होत.
ठीक आहे, काय होणार आहे पाहू आता काय होत. <laughs> उंबरखेड काय भाव मागितलं याला? गुजरातला द्यावं लागेल तुम्हाला लाल. किती दिवस कुठे द्या? तिसऱ्या दिवशी ना. व्हरायटी कोणती? काल परवा काय भाव दिला होता? 150 परवा. बर. शाहू आहे मित्रांनो, क्वालिटी आणि सुपर क्वालिटी मध्ये बघू शकता. काय भाव मागितलं शाहूला आज?
शाहू मागितली 450 रुपये.
खाली व्हायचं डायरेक्ट. तुम्ही किती सांगितले दादा?
600, 600.
600.
600 रुपये.
कुठले दादा?
शिरवाडी.
शिरवाडी. हे परवा काय खाली केला होता परवा?
किती होतं शाहू?
परवा काय भाव दिला होता परवा?
परवा 550.
हा ना, ठीक. जोरात माल आहे एकदम. काय परिस्थिती वाटते आजची शाहूची, आर्यमानची?
माल आज थोडे येतील, वाढवा येतील. बाजार मार्केट थोडं डाऊनच राहील. कालच्या पाऊसमुळे माल कमी आला होता ना काल. आज थोडा माल पाऊस उघडा आहे, माल जास्त येतील.
पण माल पिकेल नाही हो एवढे असं म्हणताय शेतकरी.
कालच्या तोड्याचे राहिले ना माल.
हा, कालचे येतील ते.
जे शिल्लक होते ते आज सोडतील ना.
तरी पाऊस चालू आहे, गरमाट आहेच ना, पाऊस पिकत आहे.
हा बरं.
कालचा दिवसभर पाऊस चालू होता.
450 रुपये काय कमी बाजार नाही तशी शाहूला, चांगली बाजार आहे.
525 मागितले डायरेक्ट गाड्या.
291 रुपये मोठ्याला, लोकलला का गुवाहाटीला? ठीक आहे. आणि याला मीडियमला अजून नाही मागितलं. काय अपेक्षा आहे आजची? काय भाव जायला पाहिजे काय?
माझं आता आलो नेमकं असं.
300 मध्ये तरी जायला पाहिजे का? हे नवीन चालू झाले प्लॉट?
नवीन झालं.
व्हरायटी ठीक आहे. कसं काय प्लॉट, कसं काय काका आता सध्या?
प्लॉट जाम झाला पावसामुळे.
पावसाने बऱ्याच प्रमाणात. ठीक आहे. प्रॉब्लेम काय अजून? क्रॅकिंगचा नाही ना अजून काही प्रॉब्लेम? अजून नाही. बरं ठीक आहे. गाव कोणतं आपलं? ओके. कुठले माल? आडगाव टप्पा. काय मागितलं? हा?
71 झाली, 71.
71. कुठले काका?
ते हे का तुम्ही निकाले का?
हा.
जोरात काय?
कुठले?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा. काय मागितलं आज?
मागू राहिले 350.
ठीक आहे. आले बा रोज शेट.
आज किती कॅरेट आहे?
प्लॉट कसं काय हो तिकडे सध्या आता?
जाम झाले आता.
पावसाने. पाऊस आहे का तिकडे भरपूर आहे? हा ना, अवघड परिस्थिती आहे पाऊस.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची आपण मंडी परिस्थिती बघितली. मंडी परिस्थिती चालू आहे मित्रांनो. सुपर जे माल चालू आहे 300 ते 325 रुपयेपर्यंत सुपर मालाला देऊ राहिले. आणि जे मीडियम माल चालू आहे मित्रांनो, लोकलची जर परिस्थिती बघितली तर 250 ते 275, 271, 81पर्यंत लोकल देऊ राहिले आजची परिस्थिती मित्रांनो. त्याच्यापेक्षा जे हलके माल आहे 211, 221, जे बारीक क्वालिटीचे मीडियम क्वालिटीचे माल आहे, शेवटचे जवळपास 10वा 12 खुडायच्या नंतरचे जे माल आहे मित्रांनो, ते 211, 221पर्यंत ते जाऊ राहिले. आणि जे शाहूचे बाजार आहे मित्रांनो, शाहूचे बाजार भाव मित्रांनो 450 ते 500 रुपयेपर्यंत. एक जण आपल्याला एक दोन गाड्या भेटल्या तिकडे बघितल्या आपण. जो मीडियम माल आहे तो 300, 350 आणि सुपर क्वालिटीचे शाहू आहे ते मागताय 400 ते 450 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडील टोमॅटोचे आजचे बाजारभाव काय निघाले आणि पावसाची परिस्थिती कसं काय मित्रांनो, पावसामुळे प्लॉट कसं काय तिकडं, ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.